नमस्कार, मी Shilpa More, Marathi Shilpa More YouTube channel मध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि वेस्टला स्टेशनवरून सरळ यायचं तुम्हाला. स्टेशनवरून आल्यानंतर तुम्हाला हा जांभळी मार्केट दिसेल, जांभळी नाक्याचा भाजी मार्केट दिसेल. या जांभळी नाक्याच्या भाजी मार्केटला आल्यानंतर तुम्ही प- बघू शकता समोरच ठाणे नगर पोलीस स्टेशन आहे, म्हणजे दोन नंबर पोलीस स्टेशन आहे. त्याच्या अगदी समोरच्याच गल्लीत तुम्हाला यायचं आहे. इथून सरळ आत आल्यानंतर तुम्हाला नागरिक स्टोअर दिसणार आहे. स्टॉप करा. इथून तुम्हाला सरळ यायचंय. सरळ आल्यानंतर आतमध्ये तुम्ही बघू शकता आपल्याला दिसणार आहे नागरिक स्टील स्टोअर. इथे आज आपण ह्या दुकानाला व्हिजिट करणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला माझ्यासोबत आतमध्ये. तर आता आपण बघणार आहोत पितळेची युनिक काहीतरी वेगळी भांडी. तर आता दादा सांगतील आपल्याला एक एक व्हरायटी काय काय आहे ते.
बघा, आपल्याकडे पितळमध्ये खूप सारी व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये हे आपण कप अँड सॉसर, चहाचा पेला आणि हे याच्यामध्ये आपल्याकडे याच्यामध्ये पण डिझाईन आहे, कलई केलेलं आहे, विदाऊट कलई केलेलं आहे. याच्यामध्ये घी पॉट आहे. घी पॉट मध्ये पण खूप साईजेस अवेलेबल आहेत. हे कलई केलेले आहेत, म्हणजे तुम्ही घी ठेवा, तूप ठेवा, काय दुसरं काय ताक वगैरे ठेवायचं असेल तरी काय नाही होणार.
म्हणजे खराब होणार नाही.
याच्यामध्ये हे अचारसाठी पॉट आहे, लोणचांसाठी खास.
अच्छा,
नॉर्मली काय पितळमध्ये लोणचं ठेवता येत नाही, पण हे कलई केलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यात पण इश्यू येणार नाही.
बरोबर.
याच्यात मुखवास पण ठेवू शकता, काही पण ठेवू शकता आणि मस्त दिसतात.
काहीतरी वेगळं वाटतं, युनिक असं.
काहीतरी वेगळं आयटम आहे.
येस,
हे बघा, आपला लोटा आणि पेला, पारंपरिक लोटा आणि पेला एकदम हेवी मध्ये आहे आणि दिसायला पण एकदम सुरेख असं दिसतं.
मस्त वाटतं काहीतरी.
पेला आणि लोटा.
हम्म.
याच्यामध्ये तुम्हाला कॉफीचा फिल्टर कॉफीचा भांडा पण भेटेल पितळमध्ये. मग याच्यामध्ये जग आहे, पितळेचा जग. हे आपण जे दाखवतोय ते लिमिटेड व्हरायटी दाखवतोय.
बरोबर.
याच्यामध्ये खूप सारी डिझाईन आपल्याकडे अवेलेबल होऊन जाईल.
आणि मेन गोष्ट आहे, मार्केटमध्ये हे तुम्हाला प्रोडक्ट कुठे बघायला नाही भेटणार.
हा प्रोडक्ट बघायला नाही भेटणार. हे जग आहे पितळेचा. याच्यामध्ये हे टी पॅन आहे, चहा.
अरे वा,
याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट पण चहा बनवू शकता.
बरोबर.
म्हणजे याच्या आतमध्ये कलई केलेलं आहे.
अच्छा, ह्याला पण कलई केलेली आहे ना आतून पूर्ण.
हा, आतून कलई केलेलं आहे पूर्ण.
अरे वा, मस्त.
म्हणजे याला तुम्ही गॅसवर ठेवून डायरेक्ट चहा बनवून सगळं करू शकता.
ठेवून डायरेक्टली पण करू शकतो. आणि हे गिफ्टिंग पर्पज साठी पण खूप छान आहे, एकदम मस्त.
गिफ्टिंग साठी पण आहे. म्हणजे आता दिवाळी येणार आहे, धनतेरस येणार आहे, त्यासाठी तुम्ही घेऊ शकता असं आहे.
बरोबर.
याच्यामध्ये बघा डब्बा आहे, याच्यामध्ये पण साईजेस अवेलेबल होऊन जाणार.
अच्छा, सायझेस भेटून जातील आपल्याला सगळ्या.
सगळ्यांमध्ये साईज भेटणार.
ओके.
हा आपला पारंपरिक असा जुना टाईपचा टिफिन आहे.
डब्बा, हो.
याचे जे डब्बे आहेत याच्यामध्ये पण कलई केलेली आहे.
अच्छा, या डब्यांना पण आतून कलई केलेली आहे.
येस, मी दाखवतो तुम्हाला. असं दिसायला पण एकदम मस्त अँटिक दिसतं आणि पूर्ण कलई केलेले डबे.
अरे वा, मस्तच, खूप सुंदर. म्हणजे जेवण पण एकदम असं गरम राहणार आणि चांगलं राहणार.
जेवण पण गरम राहणार आणि चांगलं राहील,
आणि पितळेच्या अं, भांड्यातली जे जेवण असतं, आपण जे काही खातो त्यातलं, ते खरोखर टेस्टला पण चांगलं असतं आणि आपल्या शरीराला पण मेन चांगलं असतं.
शरीराला पण चांगलं असतं.
खूप चांगलं.
याच्यामध्ये आपल्याला तडका पॅन आहे.
अच्छा, हे तडका पॅनला पण कलई केलेली आहे आतून.
हा तडका पॅनला पण कलई केलेली आहे. याच्यात फ्राय पॅन आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे सगळ्याला कलई. आणि ह्यांच्याकडे मेन गोष्ट कलई करून पण भेटेल, ते तुम्हाला नंबर देतील कलईवाल्यांचा, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्टली कलई पण करू शकता.
सगळ्यांना कलई केलेलं आहे. कलई
आणि आपल्या ठाण्यातच आहे कलईचं पण.
करू शकता. याच्यामध्ये हे आता आपला पानपुडा, पारंपरिक असा पानपुडाचा डबा पूर्वीचा.
अच्छा, पारंपरिक पूर्वीची लोकांकडे हे असायचंच असायचं.
आणि हे बघू शकता, हे छोट्या छोट्या डब्बे याच्यामध्ये पण कलई केलेली आहे सगळ्यांमध्ये, म्हणजे चुना कत्ता ठेवायला.
कलई केलेली आहे. हो, मस्तच. बरोबर.
याच्यामध्ये पण डिझाईन अवेलेबल होऊन जाणार.
अच्छा,
येस. मग नॉर्मली आपले पितळेची कढई आहे, हे पण कलई केलेली आहे.
आता महाप्रसाद झाला वगैरे आपण बनवू शकतो ना ह्याच्यामध्ये मस्तपैकी हँडल वाले विदाउट
हा, बनवू शकतो. हे हँडल वाली आहे, याच्यात विदाऊट हँडल पाहिजे तर विदाऊट हँडल मध्ये पण आहे. याच्यात आपल्याला सॉसपॅन बघा, चाय बनवायला किंवा काही बनवायला सॉसपॅन आहे, ते पण सगळे कलई केलेलं आहे.
चाय बनवायला. अरे वा, मस्त.
आता मेन असं नवीन ट्रेंडिंग चाललेला पितळेचा तवा, ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
अरे वा,
याच्यामध्ये पण साईजेस विदाऊट हँडल पाहिजे तर विदाऊट हँडल पण भेटेल, हँडल सकट पाहिजे हँडल सकट पण भेटणार आणि सगळ्या साईजेस अवेलेबल आहे.
पितळेचा तवा आता आपण पहिल्यांदाच बघतो असं, म्हणजे वेगळं काहीतरी युनिक.
हा, आता पितळेचा तवा चाललाय, याच्यामध्ये तुम्हाला हंडी, बिर्याणी हंडी वगैरे बनवायला पण कलई केलेली आहे.
ओके, मस्त. अरे पूर्ण डिझाईन्स केलेले ना दादा याच्यात?
आणि याच्यात पण आणि याच्यावर पूर्ण डिझाईन केलेली आहे आणि याच्यात पण वेगळे वेगळे साईजेस अवेलेबल आहेत.
मस्त. साईज उपलब्ध आहेत. ओके,
याच्यामध्ये पण अजून भांड्यामध्ये ही डिझाईन आहे, बिर्याणी पॉट प्लेन मध्ये,
बिर्याणी पॉट मध्ये. हा, मस्त. हा प्लेन मध्ये आला. हा आता आपण बघितला तो डिझाईन मध्ये बघितला, प्लेन मध्ये.
डिझाईन मध्ये प्लेन मध्ये, आता हॅमर्ड मध्ये आहे.
अच्छा
याच्यात पण साईज अवेलेबल आहे आणि हे सगळं विथ लीड येणार आणि सगळे कलई केलेलं आहे.
अच्छा, विथ लीड आहे.
आणि क्वालिटी तुम्ही हातात घेऊन बघू शकता, एकदम हेवी क्वालिटी आहे, वजनाला पण मस्त आहे आणि पूर्ण कलई केलेलं आहे.
अच्छा, सगळे हेवी आणि असं वजनाला पण एकदम खूप वजन आहे. मस्त कलई केलेली आहे पूर्ण. छान, मस्तच.
म्हणजे आपल्याकडे आता मसाला डबा आहे, हे आपल्याला कलई केलेला मसाला डबा आहे.
अरे वा,
याच्यामध्ये तुम्ही मसाला पण ठेवू शकता, मुखवास ठेवायचा मुखवास ठेवू शकता,
आणि मसाले खराब पण नाही होणार, कलई आहे ना त्यामुळे.
खराब पण नाही होणार, कलई केलेली आहे.
मस्त. आणि काहीतरी वेगळं वाटतं
आणि चौरस मध्ये म्हणजे रेक्टँगल मध्ये शेप मध्ये, त्याच्यामध्ये तुम आपल्याकडे लेकर केलेला पण आहे, म्हणजे पितळला बाहेरून लेकर केलेला आहे, हे पण काळा पडत नाही.
रेक्टँगल मध्ये. हो, ओके, लेकर केलेली.
आणि याला पण डिझाईन बघू शकता आणि आतमध्ये मसाला डबा आहे पूर्ण
मस्तच वाटतं एकदम आणि खूप सुंदर, खूप छान आहे. एखाद्याने नवीन घर घेतलं, वास्तुपूजा घातली तर आपण काहीतरी गिफ्टिंग म्हणून एक लक्षात राहील आपण दिलेली वस्तू कायमस्वरूपी, तशा वस्तू यांच्याकडे आहेत.
आणि मस्त आहे. काय हा आपल्याकडे डब्बे पण भेटणार. हे पुरी डबा आहे, म्हणजे चपाती ठेवायला वगैरे डबे.
हो, चपाती ठेवायला वगैरे
याच्यात पण सगळे साईजेस अवेलेबल आहे. जे पण वस्तू मी दाखवतोय त्याच्यात वेगवेगळे सगळ्या साईजेस अवेलेबल आहे.
सगळ्यात साईज आहे आपल्याकडे.
आता मी तुम्हाला बिर्याणी याच्यामध्ये तांब्यामध्ये पण आपल्याकडे भेटेल, तांब्यामध्ये पण हंडी अवेलेबल आहे, याच्यात पण साईज अवेलेबल आहे.
अच्छा, आता हे तांब्यात पण आलेले आहे. ओके, ह्याच्यात पण कलई केलेली आहे ना.
हे पण कलई केलेली आहे सगळे,
अरे वा, मस्त.
म्हणजे तुम्हाला डायरेक्ट घेऊन जाऊन युज करायचं, फक्त काही वेगळं करवायचे रेडीचे.
Ready to use
याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पितळेची, पितळेची बिर्याणी पॉट आहे, याच्यामध्ये पण साईजेस अवेलेबल आहे, सगळ्यात मध्ये साईज अवेलेबल आहे.
biryani. अच्छा, सगळ्यात आपल्याला साईजेस आपल्याला उपलब्ध होऊन जातील.
याच्यामध्ये तांब्यामध्ये पण भेटेल,
ओके.
हे तांब्यामध्ये
अच्छा, आता ही दाखवली पहिली पितळेमध्ये दाखवलेली, आता ही तांब्यामध्ये आहे.
पितळेची होती आणि तांब्यामध्ये, याच्यामध्ये पण सगळ्या साईजेस अवेलेबल आहेत.
अरे वा, मस्तच, खूप सुंदर, खूप छान.
आता मी तुम्हाला याच्यामध्ये आपल्याकडे टोपं वगैरे पण भेटेल, हे पण तुम्ही बघू शकता.
सगळे टोप वगैरे पण सगळ्या साईज मध्ये, म्हणजे पितळेची ए टू झेड आयटम आपल्याकडे भेटेल.
अच्छा, टोप पण सगळे. ओके, तर बघू शकता मैत्रिणींनो, ह्यांच्याकडे पूर्ण, आता दादा जसे बोलले की तुम्हाला साईज उपलब्ध होईल, तर सर्व साईजेस भेटेल.
साईजेस आहेत सगळे आहे. याच्यामध्ये मोठे डबे पाहिजे, सगळे काय आयटम आपल्याकडे भेटून जाईल.
मोठे डबे पण आहेत. मस्तच, खूप सुंदर.